श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, पत्नीच्या या कामांमुळे पती धनश्रीमंत होतो. त्याचबरोबर जेव्हा कोणी स्त्री अशी झोपते त्या घरामध्ये श्रीमंती येते. यासोबतच काही अशा चुकांच्या विषयी देखील जाणून घेणार आहोत की ज्या रात्रीच्या वेळी महिलांनी चुकूनही कधी करता कामा नये, नाहीतर माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये कधीही प्रवेश करणार नाही. चला तर आपण जाणून घेऊया की अशी कोणती कामे आहेत जी पत्नीने केल्यामुळे पती धनश्रीमंत होतो आणि अशा कोणत्या चुका आहेत की ज्या पत्नीने कधीही करता कामा नये. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. कमेंट्समध्ये श्री स्वामी समर्थ, जे जे स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. त्याचप्रमाणे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्यापासून दूर राहणार नाही. पौराणिक शास्त्रांच्या अनुसार श्रीकृष्ण महाराज म्हणतात, जेव्हा घरातील महिला अशी झोपी जाते तेव्हा घरात धनाची बरकत होते. जेव्हा ती स्त्री रात्रीच्या वेळी अशी झोपी जाते आणि सकाळच्या वेळी हे काम करते तर विश्वास ठेवा की ज्योतिषशास्त्र सांगते सांगतात की ते घर कधीही धनवान करोडपती बनू शकते. स्वामी भक्तांनो, झोप ही एक अशी गरज आहे जी प्रत्येकासाठी खूपच आवश्यक आहे. जेव्हा आपण काही तास झोपतो तेव्हा आपल्या शरीराची सर्व थकावट निघून जाते आणि पूर्ण बॉडी रिलॅक्स होऊन जाते. नंतर आपल्यामध्ये खूप सारे काम करण्याची नवीन ऊर्जा निर्माण होते. तसेच तर आपल्या सर्वांचा झोपण्याचा एक फिक्स टाईम असतो, परंतु काही वेळा ही झोप एवढी गाढ होऊन जाते की व्यक्ती कधीही आणि कुठेही झोपी जातो. झोपणे व्यक्तीसाठी तेवढेच आवश्यक आहे जेवढे की शरीरासाठी अन्नाची आवश्यकता आहे. स्त्रियांच्या अशा झोपी जाण्याने सर्वप्रथम यश, कीर्ती प्राप्त होते. घरातील महिला जर अशाच झोपतात तर विश्वास ठेवा की तुम्हाला धनवान श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकणार नाही. आणि ही गोष्ट शास्त्रामध्येही सांगितली गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही हे अवश्य जाणून घ्या आणि झोपतेवेळी हे काम निश्चित करा. तर स्वामी भक्तांना आपण जाणून घेऊया की शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगितले गेलेले आहे की रात्री उशिरापर्यंत जागी राहणारी स्त्री पूर्ण घराचा विनाश करते आणि यामुळे माता लक्ष्मी नाराज होऊन जाते. मान्यतेनुसार रात्री उशिरापर्यंत जर कोणी महिला जागी राहत असेल तर याचा अर्थ तुमच्या घरामध्ये कोणती तरी फार मोठी समस्या होऊ शकते. त्यामुळे कोणत्याही महिलेने रात्री उशिरापर्यंत कधीही जागे राहता कामा नये. असे केल्याने भयंकर दोष लागतात. त्यामुळे रात्री लवकर झोपून सकाळी लवकरच उठले पाहिजे.
धर्मशास्त्राच्या अनुसार ज्या घरातील महिला आपला जास्तीत जास्त वेळ झोपण्यासाठी बर्बाद करतात त्या घरात कधीही राहू, केतू आणि शनीची कुदृष्टी पडू शकते. त्यामुळे तुम्ही असे कधीच करता कामा नये. जी महिला नेहमी सर्व वेळ झोपण्यातच घालवते तेव्हा सर्व देवी देवता भयंकर क्रोधित होतात. त्यामुळे मर्यादेतच झोप घेतली पाहिजे, कारण की जास्त झोपून राहणे ही धनाची हानी आणि आजारांना निमंत्रण देण्याच्या बरोबरीचे आहे. जेव्हा तुम्ही रात्रीच्या वेळी झोपण्यासाठी अंथरुणावर येतात तेव्हा तुम्ही नकारात्मक ऊर्जांनी भरलेल्या गोष्टींविषयी अजिबात चुकूनही चर्चा करू नये अथवा अशा गोष्टींविषयी विचारही करू नये. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते आणि तुमच्या स्वप्नांमध्ये येऊन तुमच्यावरती प्रभाव पाडू शकते. झोपतेवेळी नेहमी मनात चांगल्या सकारात्मक गोष्टींविषयी चिंतन करत झोपले पाहिजे. याने आपणास यश, कीर्ती व उन्नती प्राप्त होते. कदाचित ही गोष्ट फारच कमी लोकांना माहिती असेल की आठवड्यातील काही खास दिवसांच्या वेळी तुम्ही कधीही उशिरा उठता कामा नये. तसे तर उशिरा उठण्याची सवय शास्त्रानुसार योग्य मानली जात नाही, परंतु काही खास दिवसांच्या वेळी परिवारातील सर्व सदस्यांनी या काही गोष्टींची खास काळजी घेतली पाहिजे की कोणत्या दिवसांमध्ये उशिरा उठणे सर्वात भारी दोष आणि भयंकर बर्बादीचे कारण बनते. त्यामुळे मंगळवार, शनिवार आणि गुरुवार जेवढे शक्य होईल तेवढे लवकर उठण्याचा प्रयत्न करा, कारण की ही वेळ तुमचा विनाश करू शकते. शास्त्रामध्ये स्पष्टपणे सांगण्यात आलेले आहे की या दिवसांमध्ये उशिरा उठल्याने त्या व्यक्तीवरती खूप सारे दोष लागतात. चला तर आता आपण जाणून घेऊया सकाळच्या वेळी उठण्याची योग्य वेळ म्हणजेच योग्य मुहूर्त नेमका कोणता आहे, कोणत्या वेळी तुम्हाला उठले पाहिजे. पहाटे चार ते साडेपाच पर्यंत उठणे हे तुमच्या जीवनाचे, उन्नतीचे आणि कामयाबीचे लक्षण दर्शविते. यावेळेस उठणारा व्यक्ती देवी देवतांचा आणि धनलक्ष्मीचा अत्यंत प्रिय असतो. जेव्हा कोणी महिला या वेळेस उठते तेव्हा त्या घरामध्ये माता धनलक्ष्मी अतिप्रसन्न होते आणि अशा घरांमध्ये कायम वास करते. स्वामी भक्तांनो, महिलांनी सकाळी उठल्यानंतर सर्वात प्रथम आपल्या घराचे अंगण म्हणजेच आपला मुख्य दरवाजाच्या समोर झाडू मारला पाहिजे आणि त्यानंतर आपल्या घरामध्ये देखील झाडू मारला पाहिजे. परंतु जर तुमच्या घरामध्ये पहाटे चार ते साडेपाचच्या दरम्यान उठणे शक्य होत नसेल तर कमीत कमी सहा वाजेपर्यंत उठणे आवश्यक आहे, कारण की घरातील सर्व सदस्यांनी या गोष्टींचे ज्ञान अवश्य ठेवले पाहिजे की सकाळी सात वाजल्यानंतरही घरातील सदस्य झोपून राहत असतील तर अशा घरांमध्ये देवी देवता आपला वास कधीच ठेवत नाहीत, ते कायम स्वरूपात त्या घरातून निघून जातात. त्यामुळे तुम्ही ही चूक कधीही करू नका. जर तुम्ही तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी आणि आनंदाचे वातावरण घेऊ इच्छित असाल तर तुमच्या घरामध्ये सात वाजल्यानंतर घरातील कोणत्याही सदस्याने झोपून राहता कामा नये. जर कोणी आजारी असेल तर काही हरकत नाही, परंतु इतर दिवसांमध्ये तुम्ही ही चूक करता कामा नये. जेव्हा घरातील महिला पूर्व आणि दक्षिण दिशेला आपले डोके करून झोपते तर ते पूर्ण घर, कुटुंब, परिवार धनधान्याने धनधान्याने भरून राहते. घरात आनंदाचा झुळूक येत राहते, जसे की मनात पाण्याचा वर्षाव होत आहे. या दिशेमध्ये पुरुष आणि महिला दोन्हीही डोके करून झोपतील तर तुमच्यासाठी खूपच चांगले राहील. त्यामुळे घरातील सर्व सदस्यांनी या दिशेकडेच डोके करून झोपले पाहिजे. तसेच आपल्यापैकी बऱ्याचशा दाम्पत्याच्या मनात हा प्रश्न सतावत असतो की रात्री पती आणि पत्नीने कसे झोपले पाहिजे. या संबंधित आपण संपूर्ण शास्त्रीय अशी माहिती जाणून घेऊया. वास्तुशास्त्रानुसार किंवा वास्तुविज्ञानामध्ये सांगण्यात आलेले आहे की दाम्पत्य जीवनामध्ये आपल्यातील प्रेम आणि योग्य ताळमेळ जुळून राहण्यासाठी पत्नीला पतीच्या डाव्या बाजूला झोपले पाहिजे आणि पत्नीला पतीच्या उजव्या बाजू उजवीकडे झोपले पाहिजे. त्याच्या मागे मुख्य कारण हे आहे की पत्नीला पतीचे डावे अंग मानले गेले आहे आणि पतीला पत्नीचा उजवा हिस्सा मानले गेले आहे. यामुळे त्यांच्या पारिवारिक जीवनामध्ये संतुलन बनून राहते. ज्या घरातून माता लक्ष्मी नाराज होऊन जाते त्या घरामध्ये धनासंबंधी समस्यांना झुंजावे लागते. खरं तर कित्येक वर्षापासून अशा परंपरा आणि मान्यता चालत आलेल्या आहेत ज्यांच्यानुसार बोलले गेले आहे की जर अशा काही गोष्टी केल्या तर लक्ष्मी माता त्या घराकडे कायमची आपली पाठ फिरवते. त्यामुळे तुम्ही हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही तुमच्या घरामध्ये अशा काही कामांना अजिबात करू नका आणि तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये धनाचा अभाव झेलावा लागू नये यासाठीही काळजी घ्या. चला तर मग अशी कोणती कामे आहेत ते आपण जाणून घेऊया जी साय सायंकाळच्या वेळी किंवा रात्रीच्या वेळी कधीही कर करू नयेत. एक नंबर, जसे तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुमच्या घराची संपूर्ण साफसफाई करता, पूजापाठही करता, अगदी तसेच सूर्य मावळल्या मावळण्यापूर्वी आपल्या घराची साफसफाई करा, कारण की घाण केरकचरा धनलक्ष्मी मातेला अजिबात पसंत नसतो. दोन नंबर, असे मानले जाते की सायंकाळी म्हणजे संध्याकाळच्या वेळी आणि रात्रीच्या वेळी दूध, दही, मीठ आणि पीठ कोणालाही कधीही देऊ नये. लक्षात ठेवा, या वस्तू तुम्ही साया सायंकाळच्या वेळी घरात खरेदी करून आणू शकता, परंतु चुकूनही आपल्या घरातून काढून यावेळेस कुणालाही देऊ शकत नाहीत. जर तुम्ही ही चूक केली तर तुम्हाला माता लक्ष्मीचा क्रोध झेलावा लागू शकतो. तीन नंबर, असे मानले जाते की आळस हा मनुष्याचा सर्वात मोठा शत्रू असतो आणि उष्ट्या भांड्यांच्या बाबतीत तुमचा हा शत्रू धनलक्ष्मीलाही नाराज करू शकतो.
काही घरांमध्ये लोक हा आळस करतात आणि रात्रीच्या वेळी उष्टी खरकटी भांडी तशीच ठेवून देतात आणि दुसऱ्या दिवशी ही भांडी धुतली जातात. तर स्वामी भक्तांनो, शास्त्रानुसार हे जराही योग्य मानले जात नाही. रात्रीची उष्टी भांडी किचनमध्ये ठेवल्याने माता लक्ष्मी तसेच अन्नपूर्णा माता हे नाराज होते व अन्नपूर्णा मातेचा अपमान केल्याचे दोष आपल्याला लागले जातात. वास्तुशास्त्रानुसार असे केल्याने धनाची देवी माता लक्ष्मी आणि अन्नधान्याची देवी माता अन्नपूर्णा तुमच्या घरातून कायमचा त्याग करून निघून जाते. चार नंबर, तुम्हाला हे माहीतच असेल की माता लक्ष्मीला अन्नदाता असेही बोलले जाते. तिच्या कृपेने आपणा सर्वांना धनसंपत्ती आणि अन्नधान्याची प्राप्ती होत असते. त्यामुळे हे लक्षात असू द्या की तुम्ही चुकूनही कधी अन्नाचा अपमान करू नका. त्याचबरोबर तुम्ही हेही लक्षात ठेवा की जेव्हा पण तुम्ही जेवण जेवत असाल त्यावेळी ताटात घेतलेले सर्व अन्न पूर्ण संपवावे, कारण की माता लक्ष्मी ताटात अर्धवट टाकलेल्या अन्नाच्या कारणामुळे नाराज होऊ शकते. त्यामुळे आपल्या घरामध्ये या गोष्टी कधीही घडू देऊ नका आणि जर कोणी असे करत असल्यास त्यास त्वरित रोकावे आणि खास करून आपल्या घरातील लहान मुलांवरती हे संस्कार अवश्य करावेत. पाच नंबर, ज्या घरातील महिलांना नेहमी अपमानित केले जाते अशा घरात माता लक्ष्मी कधीही वास करत नाही. त्यामुळे चुकूनही तुम्ही ही चूक करू नका. घरात कधीही महिलांना अपमानित करू नका. सहा नंबर, बऱ्याच वेळेला आपण पूजा करतेवेळी काही चुका करतो ज्या कारणामुळे आपणास नुकसान होऊ शकते. पूजा करतेवेळी काही लोक चुकून पूजेची सामग्री जमिनीवर तसेच ठेवून देतात आणि नंतर तेच देवतेला अर्पण करतात, परंतु असे कधीही करू नये. पूजा सामग्री कायम पूजा थाळीमध्येच अथवा कोणत्या तरी कपड्यावरतीच ठेवली पाहिजे. असे केल्याने पूजेच्या त्या सामग्रीची सात्विकता आणि शुद्धता कायम टिकून राहते. सात नंबर, नेहमी लक्षात ठेवा की स्वच्छ आणि साफसुथरं या ठिकाणीच धनाची देवी माता लक्ष्मी वास करते. ज्या लोकांच्या घरामध्ये केर कचरा, अस्वच्छता, घाण राहत असते अशा ठिकाणी देवी माता लक्ष्मी कधीच वास करत नाही. त्यामुळे आपणास आपल्या घराच्या साफसफाईसोबतच आपल्या घराच्या आजूबाजूची साफसफाई देखील ठेवली पाहिजे. आपल्याला घरासोबतच आपल्या मनाने देखील स्वच्छ राहिले पाहिजे. त्यामुळे दुसऱ्यांच्या प्रती आपल्या मनामध्ये कधीच राग, द्वेष, दुश्मनी कधीच ठेवू नका. आणि काही वेळा आपल्या घरातील लोक बाहेरून येतात आणि हातपाय न धुता तसेच खाऊ लागतात किंवा मग सोफ्यावर, बेडवर आधीपासूनच राहतात.
तसेच पडून राहतात. परंतु असे करणे धार्मिक आणि वास्तू या दोन्हींच्या दृष्टिकोनातून अतिशय अशुभ मानले जाते. त्यामुळे घरात प्रवेश केल्यानंतर आपण स्वतः स्वच्छ हातपाय धुवून नीटनेटके व्हा आणि संध्याकाळी माता लक्ष्मीचा पाठ अवश्य करा. याने तुम्हाला माता लक्ष्मीच्या धनप्राप्तीच्या आशीर्वादाची प्राप्ती अवश्य होते. काही लोकांना सवय असते तिथे अंथरुणावर बसूनच किंवा बेडवर बसूनच जेवण जेवतात. असे कधीही करू नका, कारण अन्नपूर्णा मातेला श्री धनलक्ष्मी मातेचे एक स्वरूप मानले जाते. असे केल्याने अन्नाचा घोर अपमान होतो. त्यामुळेच अशा लोकांवरती माता लक्ष्मी पूर्ण जीवनासाठी नाराज राहत असते. या लोकांच्या शरीरामध्ये भयंकर आजार येतात आणि त्यांचे कर्ज वाढत जाते. त्यामुळे नेहमी सन्मानपूर्वक पद्धतीने टेबल अथवा खुर्चीवर किंवा मग जमिनीवर मांडी घालून जेवले पाहिजे, परंतु कधी बेड अथवा अंथरुणावरती बसून जेवण करू नये. आणि घरामध्ये कचऱ्याचा डब्बा ठेवणे ही एक फारच उत्तम सवय असते. त्याने घर साफ राहते आणि सकाळी कचरावाल्याला कचरा देताना कोणतीच अडचण राहत नाही. परंतु चुकूनही डस्टबिन म्हणजेच कचऱ्याचा डब्बा घराच्या समोर म्हणजेच अगदी मुख्य दरवाजाच्या समोर कधीही ठेवू नका. बऱ्याच वेळेला काही लोक आपल्या वेळेनुसार असे करतात की कचरावाला सकाळी तुम्हाला त्रास न देता कचरा घेऊन जाईल म्हणून रात्रीच कचरा दरवाजाच्या बाहेर ठेवतात. परंतु असे केल्याने माता लक्ष्मी तुमच्या दारातून परत तेथूनच मागे फिरते. तसेच शेजाऱ्यांसोबत आपले संबंधही बिघडू लागतात. त्यामुळे ही चूक कधीही करू नका. तसेच पाहू की पत्नीने कोणती कामे केल्यामुळे आपल्या पतीच्या धन श्रीमंतीत वाढ होते किंवा आपला पती धन श्रीमंत धनवान होतो, ते आता जाणून घेऊया. एक नंबर, पत्नीने दररोज नित्यनियमाने आपल्या देवघरामध्ये देवांसमोर आपल्या पतीसाठी प्रार्थना केल्यामुळे पतीच्या वाईट गोष्टी देखील दूर होऊ लागतात. दोन नंबर, पत्नीने नेहमी आपल्या चेहऱ्यावर हास्य ठेवले पाहिजे. तीन नंबर, पत्नीने पतीच्या कमाईनुसार खर्च करावा आणि त्या खर्चाचा हिशोब देखील ठेवावा. चार नंबर, सकाळी काहीही न खाता नियमित स्नान करून तुळशीची पूजा करून जल अर्पण करावे. पाच नंबर, रोज संध्याकाळी तुळशीच्या रोपाजवळ मोहरीच्या तेलाचा किंवा देशी तुपाचा दिवा लावावा. शक्य नसल्यास तेलाचा लावला तरीही चालेल. सहा नंबर, रोज सकाळी सूर्याला जल अर्पण केल्याने सौभाग्य प्राप्त होते आणि घरामध्ये धनाची नेहमी बरकत होते. तसेच आपल्या पतीच्या मान सन्मानात वाढही होत जाते. सात नंबर, महिलांनी नेहमी सकाळी स्नान झाल्यानंतर आपले केस बांधून कपाळावर सिंदूर लावूनच तुळशीला जल अर्पण करावे. यामुळे माता लक्ष्मी प्रसन्न होते व अखंड सौभाग्याचा आशीर्वाद आपणास देते. निश्चित तुम्हाला ही माहिती आवडली असेल, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, तुम्हाला यातील जे काही शक्य आहे ते तुम्ही करू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये निश्चित सांगा.
झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.